शेतकरी वर्ग, ग्रामीण भागातील सगळा कुणबी मराठा तो आझाद मैदानावरती आपलं आंदोलन आणि आपल्या मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी गेलेला आहे. सरकारनं खाण्यापिण्याची सगळी दुकानं बंद केलेत. खरं तर ग्रामीण भागातून रसद पुरवली जाते किंवा अन्न आणि पाणी हे सगळं आपल्या ग्रामीण भागातून आपल्या मुंबईकडे जात आहे. आम्ही आपल्याला लागणाऱ्या काही जीवनावश्यक वस्तू असतील त्या पुरवण्याचं आम्ही काम करू, परंतु आपल्या समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून कोणीही माघारी येऊ नका, अशी मी एक मराठा समाजाचा युवक म्हणून आपल्याला मी विनंती करतोय. आणि मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा समाज आहे, हे फक्त शासनाने लक्षात घ्यावं आणि ओबीसी मध्ये समावेश करून घ्यावं. मराठा समाज म्हणजे फक्त तुम्हाला राजकारणामध्ये ज्यावेळेस तुमची निवडणूक चालू होती किंवा निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही फक्त मराठा समाजाचा चांगला वापर करून घेताय, तुम्हाला मराठा समाज त्यावेळेस चालतो. मग मराठा समाज तुम्हाला आरक्षणामध्ये, शिक्षणामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये समाज का चालत नाही? 1993 साली आमच्या अण्णासाहेब पाटलांचं आम्ही त्यांचं बलिदान बघितलंय, परंतु आम्हाला आताच्या ह्याच्यामध्ये मनोजदादांचं बलिदान आम्हाला द्यायचं नाही. आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. आणि जो आझाद मैदानावरती सध्या आंदोलन चालू आहे त्याचा आमच्या शेतकरी वर्गाकडून कुणबी म्हणून, मराठा समाज म्हणून माझा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे. जी काय अडचण असेल त्या समाजासाठी, माझ्या समाजासाठी मी प्रामाणिकपणे माझ्या शेतातून जे काही कमी पडेल ते मी देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्यामुळं मराठा समाजावरती झालेला अन्याय आता आम्ही सहन करणार नाही. जे झालंय ते झालंय, आता जे होणार आहे ते आमच्यासाठी असणार आहे. म्हणून मी माझ्या मराठा समाजाला सांगतोय की एकजुटीने आपण लढूया आणि आपल्या समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय आपण माघार घ्यायची नाही. मनोजदादा जरांगे पाटलांना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा आहे, 11 कोटी जनतेचा पाठिंबा आहे, 6 कोटी मराठ्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येत नाही. आमचा ओबीसी मध्ये समावेश करून घेतल्याशिवाय आम्ही मुंबई काही सोडणार नाही.